नेटची सेवा देणाऱ्या सिद्धेश्वर एंटरप्राइजेसची केबल चोरी करणाऱ्यांविरुद्ध कडक कायदेशीर कारवाई करावी अशी तक्रार पोलिसात करण्यात आली आहे. सिद्धेश्वर एंटरप्राइजेस या कंपनीतर्फे सोलापुरात एअरटेलची नेट सेवा देण्यात येते. यासाठी विविध ठिकाणी याची केबल टाकण्यात आली आहे. दरम्यान दाळगे प्लॉट दैवज्ञ हॉलच्या समोर या परिसरात सिद्धेश्वर एंटरप्राइजेसची केबल तोडण्याचा आणि चोरी करण्याचा प्रकार घडला आहे. याचा CCTV footage देखील समोर आला असून केबल तोडणं आणि त्याची चोरी ही यामध्ये स्पष्टपणे दिसून येत आहे. असा प्रकार हा दिनांक 12 ऑक्टोबर रोजी सायंकाळच्या सुमारास घडला. शिवाय 14 ऑक्टोबर रोजी देखील संबंधित इसमानी या केबलची तोडणी आणि चोरी केल्याचं निदर्शनास आलं आहे. अशाच प्रकारचं कृत्य हे वारंवार घडत असल्यानं नेट सेवेवर परिणाम होतोच आहे, शिवाय कंपनीचं आर्थिक नुकसान देखील होत आहे. सिद्धेश्वर एंटरप्राइजेसच्या केबलची चोरी ही जाणीवपूर्वक केली जात असून प्राप्त CCTV फुटेजनुसार सचिन लक्षेट्टी आणि इतर व्यक्ती संबंधित केबल तोडत असल्याचं आणि त्याची चोरी करत असल्याचं दिसून येत असल्यानं सचिन लक्षेट्टी आणि इतरांविरुद्ध कायदेशीर कडक कारवाई करावी अशी तक्रार जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात करण्यात आली असून संबंधितांविरुद्ध कायद्याचा बडगा उचलला जात आहे.